नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. गेल्या वेळी उशिरा उमेदवारी मिळाल्यानंच तीन प्रभागांमध्ये पोहोचू शकलो नसल्यानं त्यामध्ये लोकसंवादाची रुखरुख मनात राहिली होती. ज्या सांगलीकर जनतेसाठी आपण निवडणूक लढवतोय त्या जनतेशी संवाद साधता आला नसल्यानंच लोकांची मतं, त्यांच्या अडचणी तसंच विकास कामं यासाठी संवाद सांगलीसाठी हा उपक्रम हाती घेतला असून तुम्ही सांगायचं आणि आम्ही ऐकायचं ही त्याची टॅगलाईन ठेवण्यात आल्याचं काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत म्हटलंय. यावेळी त्यांनी हा उपक्रम संपूर्ण सप्टेंबर महिनाभर राबवणार असल्याचंही सांगितलंय. त्याचबरोबर सांगलीचे विद्यमान आमदार सुधीर गाडगीळ यांच्या कार्यकर्तृत्वावर त्यांनी टीका टिप्पणीही केली आहे. पाहूया.
आता गेल्या वेळेला माझी उमेदवारी उशिरा म्हणजे एकीकडं अर्ज भरायला सुरुवात झाली आणि दोन तारखेला माझी उमेदवारी जाहीर झाली आणि चार तारखेला मी अर्ज भरला. त्यामुळे फक्त सतरा अठरा दिवस मला प्रचाराला मिळाले आणि माझ्या मनामध्ये खंत त्यावेळी राहिली की ज्याकरता आपण समाजकारणामध्ये आहोत, ज्याकरता आपण राजकारणामध्ये आहोत, ते लोकांकरता, लोकांच्या सेवेसाठी आणि विशेषतः एक सांगलीकर म्हणून, कारण या सांगलीच्या मातीत मी जन्मलो, या सांगलीच्या मातीतच मी वाढलो घडलो आणि त्यामुळं ह्या सांगलीकरांच्या ऋणातून उतराई होण्याची संधी म्हणून मी राजकारणाकडं पाहत आलेलो आहे. आणि माझे वडील स्वर्गीय गुलाबरावजी पाटील यांचं दुःखद निधन एकवीस जानेवारी एकोणीसशे एकोणनव्वदला झालं आणि नव्वदला मला गेल्या वेळेला जसं मी सांगितलं की उशिरा उमेदवारी मिळाल्यामुळं मी जवळपास तीन प्रभागामध्ये पोचू शकलेलो नव्हतो. म्हणजे माझा त्या ठिकाणी ना पदयात्रा झाली ना संपर्क झाला, म्हणजे एवढं वेळ कमी पडला होता. आणि त्यामध्ये जी माझी रुखरुख राहिली होती ती लोकसंवादाची, म्हणजे ज्या सांगलीच्या जनतेकरता आपण निवडणूक लढवतो त्या सांगलीकर जनतेशी मला संवाद साधता आला नाही. आणि म्हणून ह्यावेळेला मी ठरवलं आपल्या हातात पुरेसा वेळ आहे, लोकांपर्यंत जाण्यात, त्यांचं मत ऐकण्यात, त्यांचे सांगलीबद्दलच्या अडचणी म्हणजे सांगलीबद्दलचे त्यांचे असणारे विचार, सांगलीचा विकास आतापर्यंत किती झाला, यापेक्षा भविष्यात कसा तो विकास आणखी होईल या दृष्टिकोनातनं आम्ही उपक्रम हाती घेतलेला आहे की संवाद सांगलीसाठी. आणि त्याची टॅगलाईन आम्ही केलेलं आहे की तुम्ही सांगायचं आणि आम्ही ऐकायचं. कारण बऱ्याच वेळेला नेते बोलत राहतात आणि थोडं ऐकतात कमी, असं सर्वसाधारण त्या ठिकाणी आपण अनुभवत असतो. परंतु लोकशाहीमध्ये जनता हीच राजा असते, त्यामुळं जनतेकडे मी जाणार आहे आणि त्यासाठी हा उपक्रम आहे. माझा विश्वास हा पार्टिसिपेटिव्ह डेमोक्रसीवर आहे, म्हणजे लोकसहभागातून विकास हे माझं ध्येय आहे, माझं ते धोरण आहे. आणि या या माध्यमातनं मग विविध घटकांना माझा आता हा सप्टेंबर महिना हा पूर्ण हा उपक्रम आम्ही घेतोय आणि यातून जे विचारमंथन होईल, ज्या सूचना येतील, ह्याचं एक सगळं एकत्रीकरण करून शेवटी याची एक व्यापक बैठक घेऊन तो सर्व एक त्यातल्या योग्य जे आहेत ते सगळं एकत्रित करून आणि जे जर का तुम्ही आणि सांगलीकर जनतेनं मला या दोन हजार चोवीसच्या नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या निवडणुकीमध्ये आमदार होण्याची संधी दिली तर ते माझं कमिटमेंट असणार आहे की ते पूर्ण करण्याचं. त्यामुळं त्या दृष्टिकोनातनंच जे मी करू शकेन, माझ्या पक्षाच्या माध्यमातून असेल, आमचं येणाऱ्या महाविकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून असेल, त्यासाठी माझा एक स्वतंत्र जाहीरनामा मी तयार करणार आहे. आणि त्या सूचना अगदी युवकांपासून सगळ्यांच्या, जे महिलांपासून मी म्हटलं तसं सगळ्या एकत्र करून ते मी करणार आहे. आपण पाहताय की सांगली आता विद्यमान आमदार यांना विरुद्ध कार्यसम्राट म्हणून आहे, आता नव्यानेच सांगली, नव्या सांगलीची शिल्पकार म्हणून सुद्धा आम्ही करतो. कुठली नवी सांगली हा प्रश्न. रस्ते आणि पूल म्हणजे आमदारांचं काम नाही हे आता कुठंतरी सांगावं लागेल. आणि मला त्या ठिकाणी म्हणायचं आहे की ज्यावेळेला लोकप्रतिनिधींनी तुम्हाला आमदार म्हणून पाठवलं जातं, ह्यात सर्वात सर्वोच्च असतं ते विधिमंडळ.
ह्या विधिमंडळामध्ये सामान्य जनतेचे प्रश्न मांडायचे. ह्या विधिमंडळ हा एक कायदा करणारं सर्वोच्च मंडळ आहे. त्यामध्ये अनेक कायदे होतात, धोरणं ठरवली जातात. विद्यमान आमदारांनी अशा नवे कायदे करत असताना किती त्या चर्चेमध्ये भाग घेतला, सांगलीकरता काय नवीन करायचं असं धोरण का तुम्ही किती भांडून घेतलं? आता सांगलीकर प्रश्न विचारतायत का आत्तापर्यंत दहा वर्ष तुम्ही आमदार, दहा वर्षामध्ये अधिवेशन किती झाले असतील? मी आत्ता त्यावर जास्त बोलणार नाही आहे, परंतु ह्या दहा वर्षामध्ये एवढी अधिवेशनं होऊन सुद्धा विद्यमान आमदारांनी अनेक सांगलीचे मूलभूत प्रश्न मार्गी लावले नाहीत. बघा आज रस्त्याची अवस्था, मोठमोठे खड्डे, शंभर कोटीला खड्डा पडला मोठा, तो पण आणखी कुठेतरी कारपीरच्या इथं पडला.
साईडला.
म्हणजे रस्त्याच्या दर्जाबाबतचं आता ते म्हणतील की महानगरपालिकेचे रस्ता, महानगरपालिका असेल आणि सगळे रस्ते पी डब्ल्यू डीच्या, बहुतांशी पी मोठे रस्ते पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून झाले. तुम्ही एकीकडं सांगता की मी सव्वीसशे कोटी सांगलीकरता आणले, परंतु सांगलीकरांना तुम्ही सांगलीकरांसाठी खरंच सव्वीसशे कोटी आणले का, हा प्रश्न मी त्यांना विचारला. आणि आमचं महाविकास आघाडीचं सरकार पहिल्या अडीच वर्षामध्ये होतं, त्यातले आठशे ते नऊशे कोटी आमच्या महाविकास आघाडीचे पालकमंत्री असतील, आमचे नेते माननीय डॉक्टर विश्वजित कदम असतील, आणि मला एक काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून जो निधी आमच्या काँग्रेस पक्षाच्या मंत्र्यांनी दिला त्याही निधीचा तुम्ही समावेश करताय. आणि हे आम्ही ज्यावेळी दाखवून दिलं पत्रकार परिषद घेऊन, त्यावेळी त्यांचं उत्तर आले नाही. आणि त्यामुळं आमचा उद्देश निश्चितपणाने महाविकास आघाडीचा आहे की ह्या वेळेला भाजपचा पराभव करायचा म्हणजे करायचाच.